तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे रविवार, तर रविवार आहे त्यामुळं मी आलो आहे शिळवंगोटीला. तर मावशीकडं आलो होतो, तिने रात्री फोन केला होता का आम्हाला भैरवाला जायचे, खेडचा जो भैरवनाथ आहे तर तिथं जायचं आहे. आणि आज त्याचा वार असल्यामुळं आज आम्ही भैरवाला निघालो आहे. मी आलो आहे सकाळी सकाळी शिळवंगोटीला. हे बघा मावशीचं घर मागच्या वेळेस पण तुम्हाला मी दाखवलं होतं. आता मावशी आणि तिची सी सुनबाई पूजा आणि मावशी मावस भाऊ या ह्या पण आज आहे ती. आणि आज आम्ही चाललोय खेडच्या भैरवाला. तर मित्रांनो येऊन तास झाला मला, पण त्यांचा काही आवरलाच नव्हता आणि जाम गाळ काम त्यांचा, मला फार वैतागच आला एक तासभर. आणि काकान ते तिकडे बघा मित्रांनो पुढं निघून गेले ते. आता आपण आपल्या धनुवर बसणार आहे आपल्या स्कूटीवर. आणि इथून कच्चा रस्ता, या कच्च्या रस्त्याने मी एकटाच जाणार आहे, मावशीने जाणार आहेत पायी पायी. हे बघा हे तीन जण जाय डोक्यो घेऊन होय काय एवढं जड आहे.
त्या घेऊन ये ना त्या. हा डोक्यावर ना ते घ्या ना.
आणि या बा मित्रांनो, आता मी नाही का गाडीवर बसलोय आणि या कच्च्या रस्त्यानेच गाडी आता चालवीत रोडला नेणार आहे. तर बघा आता ह्या रस्त्याने आता आपण इकडं रोडला आलोय आणि इथं रोडला येऊन मी थांबलोय. आणि आता मावशीन ते येतील पायी पायी मधून आले ते. तर आता आपण गाडी असल्यामुळे मी पटक्यात आलो, श खराब रस्ता होता ना मग त्यांना नाही आणलं मी. आता आलोय रस्त्याला येऊन थांबलोय. मित्रांनो आता मी राजूरमध्ये आलोय आणि आता राजूरमधून आपण घोटीच्या दिशेने जाणार आहे की तिकडे. बघा मित्रांनो आता आपण आलोय रंधा धबधब्याजवळ, जे की हे इथं पुढंच आहे रंधा धबधबा. आणि पुढं जो बघा डॅम दिसतोय तो भंडारदरा डॅम आहे मित्रांनो. आणि इथं भंडारदरा जो डॅम आहे तर बघा त्या आंब्रेला फॉलवरतून पाणी सोडलेलं आहे, इतकं खतरनाक असं पाणी दिसतंय. बघा तुम्ही इथं सफेद सफेद आहे ते पाणी आंब्रेला फॉलमधून. तर तुम्ही पण बघायला येऊ शकतात. तीन ते चार दिवस पाणी आहे हे, चा तीन दिवस अजून रोटेशन आहे. तर तुम्हाला कोणाला यायचं असेल बघायला तर मित्रांनो येऊ शकता तुम्ही. आंब्रेला फॉलचा इतका जबरदस्त व्ह्यू दिसतोय मित्रांनो. तर तो पण ब्लॉग मी उद्याला बनवणारच आहे. तर मित्रांनो बघा आता आपण रंधा धबधबा आणि तिथून मग आपण वाकी बंगला, वाकी बंगल्यावरतून कळसुबाई शिखरच्या पायथ्यावरून मग खाली क खाली आपण घाटाना उतरून मग आपण पुढं प्रदेशवाडीला जाणार आहे आणि प्रदेशवाडीवरतून खेडचा ब भैरवनाथ येथे जाणार आहे. तर बघा मित्रांनो हा इथं रंधा धबधब्याला जाण्यासाठी खाली रस्ता आहे. तर आता आपण आलोय, इथं बोर्ड पण आहे रंधा फॉल. तर हे बघा इकडं खाली आहे नाही का रंधा धबधब्याकडं हा रस्ता जातोय आणि हा लहान रंधा आणि इथून पुढं आता आपण वाकी बंगल्यावरती जाणार आहे. आणि इथं रंधा धबधब्याजवळच एक मुंबईकडून येताना लेपला आणि राजूरकडून येताना राय राईटला रस्ता आहे आणि हा वरती भंडारदऱ्याला रस्ता गेला. तर बघा मित्रांनो, आता आपण रंधा पार करून आता आपण आलोय इथं वाकी बंगल्यावर. तर वाकी बंगल्यावरतून आता राजूरच्या साईडने आपण आलोय ना, तर आता हा रस्ता शेंडी भंडारदऱ्याला आपण गेला, चिंच चिचोंडीमध्ये निघतोय तिथं चिचोंडी फाट्याजवळ. आणि हा एक स समोर गेला, हा इकडं हा पिंपरकणे देवगाव वाकी मानेरा या साईडला गेला हा रस्ता इकडचा. आणि इकडं हा सरळ पुढं आला हा घोटी घोटीला आला एक कळसुबाईच्या पायथ्याला. तर मी सगळ्या रस्त्यांचे आता जिथं फाटे फुटतात ते तुम्हाला मी दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो. त्या बघा मित्रांनो, एकदम असे रस्ते पण भारी आहेत. आणि समोर जो डोंगर दिसतोय तो कळसुबाई शिखराचा डोंगर आहे, कळसुबाई शिखर. तर आताच्या याच्यामध्ये रस्ते पण एकदम भारी झालेले आहेत आणि जवळजवळ पूर्ण तालुक्यामध्ये रस्ते बऱ्यापैकी झाले, काहींचे कामं प्रगतीपथावर आहेत. हे अशा पद्धतीत आमच्या गावाकडचं हे वातावरण आहे मित्रांनो, जे अकोला तालुक्या तालुक्यामधलं हे वातावरण ते बघू शकता. आज रविवार असल्यामुळं गर्दी पण आहे. आणि इकडं हा स चिचोंडी गाव आहे इथं पुढं, तर ते झाडांमधून नाही दिसत, मध्ये मध्ये दिसतंय. तर हे बघा मित्रांनो, समोरचा जो रस्ता आहे तो मुंबईच्या, हा रस्ता मुंबईकडून येतोय आणि मुंबईकडून आलं का राय राईट साईडला बघा इकडं भंडारदऱ्याला जायला रस्ता आहे हा भंडारदरा. आणि हा इकडं जो या साईडला जो रस्ता आला तर हा राजूरला गेला, जे की रंधा धबधब्याला. तर अशा पद्धतीत हे रस्ता आहे. बघा मित्रांनो, हा कळसुबाई शिखराचा डोंगर. आणि आता आपण पुढं आलो इकडं, म्हणजे की इकडं नाशिक जिल्ह्याची बाउंड्री आहे इथं पुढं. आणि तिथून खाली आपल्याला घाट उतरायचा, एक छोटासा घाट आहे, तर तो घाट खाली उतरायचा आहे. बघा मित्रांनो, ही आता इथून खाली नगर जिल्ह्याची बाउंड्री संपत्ती आणि नाशिक जिल्हा लागतोय. पुढं घोटी बावीस किलोमीटर, इगतपुरी तीस किलोमीटर आणि सिन्नर साठ किलोमीटर, नाशिक साठ किलोमीटर आणि मुंबई एकशे पन्नास किलोमीटर आहे मित्रांनो कळसुबाई शिखरच्या पायथ्यापासून. आता खाली पुढं इगतपुरी, इगतपुरी तालुका लागतोय, म्हणजे की नाशिक जिल्ह्याची बाउंड्री. हा कळसुबाईचा पुढं इकडं घाट आहे खाली उताराला, म्हणजे की इथं जुन्या काळा जुन्या लोक बैलदेव, हा बघा हा बैलदेवाचं मंदिर आहे. आणि इथं हा ह्या घाटाला जुने लोक बैलदेवाचा घा घाट आहे असे म्हणत होते. आणि इथं आता का काय म्हणतात तर आता इथं खाली वासाळी गाव आहे, तर वासाळीचाही घाट असं म्हणतात. अशा पद्धतीत या घाटाला नाव आहे.
आता हा घाट संपल्यानंतर पुढे लगेच प परदेसवाडी लागल आणि तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे आणि आपण खेडमध्ये पोहोचू. हे बघा मित्रांनो, आता आपण परदेसवाडीमध्ये आलो आहे आणि परदेसवाडीचा थोडा पुढे गेलो लेफ्ट टर्न मारायचा, एक खेडमध्ये आपण खेड खेडमध्ये जातोय आपण. ह्या बघा इथं परदेसवाडीचा बस स्टँड आहे मित्रांनो. मित्रांनो आता खेड भैरवनाथ या आम्हाला इकडून लेफ्टला आहे आणि मुंबईवरतून जर आलं तर राई राईट साईडला आहे. तर आता आम्ही चाललो आहे खेडच्या भैरवनाथाला. त्या बघा इथं बोर्ड पण आहे, मोठी कमान आहे एकदम. तर त्या कमानीतून आता आपण आतमध्ये जाणार आहे. इथून एक चार ते चार किलोमीटर आहे मध्ये. बघा मित्रांनो, हे खेडगाव आहे आणि हे खेड खेडगाव आणि इकडं आपल्याला देवाकडे जायला आहे. बघा हा बोर्ड आहे, तर या बोर्डाच्या इकडं आपल्याला बाण दिला आहे. तर या बाणाकडून आपल्याला हा जो रस्ता आहे त्या बा मावशीन त्या पुढे गेल्यात, तर ते ह्या रस्त्याने आपल्याला देवा देवाकडे जायचं आहे मित्रांनो. तरी आता आपण इकडं गाडी पण आले मागं, ते रस्ता चुकले होते गाडीवाले, तर आता तो मागे घेऊन राहिला आहे. आणि आता आपण ज- एक दोन दोन मिनटामध्येच खेड भैरवनाथ येथे पोहोचणार आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण खेड भैरवनाथ या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, ही देवाची वाडी, या वाडीमध्येच आहे अ, भैरवनाथाचं मंदिर आणि त्याच्यामुळेच या वाडीला नाव देवाची वाडी असं ठेवण्यात आलेलं असेल असं माझं मत आहे. अ, हे बघा ही देवाची वाडी. तर आता या देवाच्या वाडीतून थोडंसं पु पु- पुढे एक दोनशे मीटरवर आपण जाणार आहे. इकडचं मंदिर भैरवनाथाचं. बघा मित्रांनो, भरपूरच अशी गर्दी आहे इकडे, गाड्या पार्किंग केल्यात मोठाल्या. आणि आता आपली टू व्हीलर असल्यामुळं आता आपण पुढे घेऊन जाणार आहे. हे बघा भरपूरच अशी गर्दी आहे एकदम. बघा खाली गाड्या आहेत ते. बघा जाताना दोन्ही साईडला असे प्रसादाचे दुकानं लावलेत. मग तिथून प्रसाद कोणी मग ना हा नारळ अ, अगरबत्ती हे असे सर्व दुकानं आहेत मस्तपैकी. आणि मंदिर पण एकदम असं निसर्गरम्य वातावरणामध्ये मध्येच मंदिर आहे. हे बघा एकदम असं सुंदर मंदिर आहे. आणि हे असं खेडचे भैरवनाथ खेडमधले, तर हे मस्त मंदिर.
काय पुढे नेन हे कधी काय काय करतात ते.
आणि चला मित्रांनो, आता आपण हे नाही का मध्ये जाऊन दर्शन घेऊ मग आतमध्ये, कारण आतमध्ये पण अशी भरपूरच अशी गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळं गर्दी भरपूर आहे आणि इकडं भरपूर असे नवस पण करतात. तर काही काही नवस करणारे आले आणि इथं असे नवीन लग्न झालेले जोडपे इकडं दर्शनासाठी आता हे बघा, हे नवीन लग्न झालेले जोडपे इथे मस्त असे भरपूरच असे जोडपे येतात इथं. आणि बघा मित्रांनो, जे कोणी म्हणजे ज्याला यायला जमणार नाही त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे त्यांच्यासाठी पण व्हिडिओ बघा मित्रांनो तुम्ही. तर मी व्हिडिओमध्ये असा छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, इकडं असे भरपूरच असे पूजेला बसलेले आहेत. हे बघा, इकडे भरपूर अशा पूजा चालू आहेत. इकडे जेवढे दिसतात ना हे सगळे असे पूजा करत होते. मित्रांनो, आपलं आता दर्शनही झालंय आणि आता आपण जाणार आहे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.